दहिसर पोलिसांचा 3 दिवसाचा जनता दरबार, दुसऱ्या दिवशी वाढता प्रतिसाद. मुंबई गुरुवार मुंबई पोलीस आयुक्तालय परिमंडळ क्रमांक 12 अंतर्गत दहिसर पोलीस स्टेशन मुंबई आयोजित 3 दिवसीय तक्रार निवारण मोहीम बुधवार दिनांक 15/1/2025 ते शुक्रवार दिनांक 17/1/2025 या दिवशीच सकाळी ठीक 9 वाजल्यापासून ठीक संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जनता जनार्दनाचा प्रतिसाद मोठ्या प्रमाणात मिळत होता. सुरुवात दहिसर पोलीस जनता दरबार उद्घाटन सोहळा पोलीस सहाय्यक आयुक्त अशोक खैरनार यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून आनंद झाला. आनंद कांबळे, न्यूज चॅनल 24 टाईम वृत्त प्रतिनिधी. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक होनमाने यांनी सुसंवादात जनता जनार्दन तक्रार निवारण मोहीम यशस्वी होत असल्याचा आनंद व्यक्त केला. पोलीस स्टेशन विभागीय निरीक्षक आणि पोलीस जनसंपर्क अधिकारी विवेक सोनावणे, प्रशासन अधिकारी AM Desai, कायदा व सुव्यवस्था राम पोटे, गुन्हे अन्वेषण पोलीस निरीक्षक अशोक नाना घुगे यांनी जनतेच्या तक्रारीची नोंद करण्यात आली. तसेच सायबर क्राईम प्रतिबंधक पोलीस उपनिरीक्षक अंकुश दांडगे, श्रद्धा पाटील, निर्भया पथक पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा पाडवी, जवळपास 25 टेबल दहिसर पोलीस ठाण्याच्या प्रांगणात तक्रार निवारण अंमलदार दखलपात्र गुन्हे दाखल नोंदणीकृत करण्यासाठी संगणकीकरण अद्ययावत सुव्यवस्था उपस्थित नागरिकांकडून समाधान व्यक्त करण्यात आले. तेथील व्यवस्थापन दहिसर पोलीस मिल्स स्पेशल हरीश सावंत, दत्तात्रय गीते, अतुल तटपरे, विलास काकड, सुशांत मनोज भिंगारे इत्यादींकडून चोख करण्यात आले. आपण पाहूया वरिष्ठ निरीक्षक काय म्हणाले. पोलीस स्टेशनला आले, तक्रारी घेऊन आले, तक्रारी दिल्यानंतर तुमच्या तक्रारींचं निरसन किंवा तुमचं समाधान झालं आहे का, किंवा तुमच्या तक्रारी काय आहे?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा धन्यवाद देतो की दहिसर विभागामध्ये जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये जे दहिसर पोलीस स्टेशनला जे जनता दरबार लागलेला आहे आणि दहिसर पोलीस स्टेशनच्या अंतर्गामध्ये आतापर्यंत बरेच असे विषय मार्गी लागलेले आहेत आणि मी वारंवार ह्या पोलीस स्टेशनला येत असतो आणि इथले सर्व अधिकारी स्टाफ आहे, जो जो प्रत्येक जेवढे वरिष्ठ अधिकारी आहेत ही
आपल्या पोलीस स्टेशनला जे दरबारामध्ये आले त्यांचं तक्रारीचं निवारण आपणाकडून झालं का, किंवा त्यांच्या तक्रारी काय काय होत्या त्याचं त्या ठिकाणी आपण विश्लेषण करावं.
दहिसर पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील जे नागरिक आहेत त्या वेगवेगळ्या त्यांच्या समस्याबाबत पोलीस ठाण्याला वरचेवर अर्ज वगैरे करत असतात. त्या अर्ज किरकोळ स्वरूपाचे असतात. आजूबाजूचे काहीतरी ताणतणावाचे असतात, एकामेकाचे काय वादविवाद असतात, किरकोळ स्वरूपाचे असतात, शिवीगाळीचे असतात किंवा फसवणुकीच्या संदर्भातल्या अशा प्रकारचे आहेत किंवा महिलांच्या ज्या नवऱ्याविरुद्ध किंवा घरातल्या घरगुती वादाविरुद्धच्या तक्रारी अर्ज असतात, त्याच्यावर आम्ही निराकरण करण्यासाठी आणि त्या तक्रारीची तात्काळ निर्गती करण्यासाठी 3 दिवसाचा आम्ही या ठिकाणी विशेष मोहीम हाती घेतलेली आहे. यामध्ये सर्व नागरिकांना आम्ही जे जे अर्ज केलेले होते त्यांना बोलावून त्यांचे अर्ज आम्ही त्यांच्या तक्रारीप्रमाणे त्या त्या दखली घेऊन आम्ही त्या कारवाई केलेल्या आहेत आणि लोकांनी चांगला प्रतिसाद दिला आणि लोकंसुद्धा यावर समाधानी आहेत.
अजून कोणत्या कोणत्या प्रकारच्या तक्रारी आपल्याकडे आल्या आणि त्यांचं समाधान झालं का?
नाही, मोस्टली लोकांच्या बऱ्याच लोकांच्या तक्रारी ह्या घरगुती स्वरूपाच्या किंवा आजूबाजूच्या शेजाऱ्यांच्या राहणाऱ्या असतात, तर त्याच्यावर ज्या काही तक्रारीचं स्वरूप पाहून.